धुळे मनपातर्फे मालमत्ता करदात्यांसाठी 100% शास्ती माफी योजना, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांची माहिती. धुळे जिल्हा न्यायालयात येत्या डिसेंबर 14 रोजी होणाऱ्या लोक अदालतीच्या पार्श्वभूमीवर धुळे महापालिकेतर्फे मालमत्ता करदात्यांसाठी शास्ती माफी योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मालमत्ता करावरील शास्तीत दंड 100% सूट देण्यात येणार आहे. मालमत्ता कर वसुलीला चालना देण्यासाठी महापालिकेने हा निर्णय घेतला असून करदात्यांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी केले आहे. गेल्या काही महिन्यांपासून मालमत्ता कर वसुली ठप्प असल्याने महापालिका आर्थिक अडचणीत सापडली आहे. परिणामी विविध अत्यावश्यक कामे व सेवा पुरवठ्यासाठी लागणारा निधी उपलब्ध होण्यात अडचणी येत आहेत. या पार्श्वभूमीवर शास्ती माफी योजनेच्या माध्यमातून कर वसुली वाढवण्याची अपेक्षा महापालिका प्रशासनाने व्यक्त केली आहे. महापालिकेने मालमत्ता कर प्रश्नी उद्भवलेल्या गोंधळावर तोडगा काढण्यासाठी ही योजना जाहीर केली आहे. करदात्यांनी आपले थकीत कर वेळेत भरून धुळे महापालिकेला सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी आयुक्त धुळे महानगरपालिका. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 14 डिसेंबरला लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्ताने महानगरपालिकेने जी मालमत्ता कराची शास्तीमाफीची योजना आणलेली आहे 14 डिसेंबरपर्यंत. खूप मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेमध्ये थकबाकीचं प्रमाण आहे आणि या थकबाकीच्या मोठ्या प्रमाणामुळं खूप मोठ्या विकास कामांना पण आमच्या निधीची उपलब्धता होत नाही आहे. तर ज्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर थकबाकी आहे, त्या थकबाकी सोबतच ज्यांची शास्तीचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्यांना ही एक वेळची संधी म्हणून आपण 14 डिसेंबरपर्यंत शास्तीमाफीची योजना, 100% शास्तीमाफीची योजना आपण जाहीर केलेली आहे. याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आपला जो थकीत कर आहे तो भरून सहकार्य करावं. या संदर्भातल्या नोटिसा आमच्या गेलेल्या आहेत. आमच्या सगळ्या टीम वसुलीसाठी कार्यरत झालेल्या आहेत. तर यांच्याकडे आपला जो थकीत कर आहे तो भरायचा आहे आणि शास्ती माफीचा लाभ उठवायचा आहे. ही संधी पुन्हा आपल्याला मिळणार नाही. तर जास्तीत जास्त नागरिकांनी कर भरून महानगरपालिकेला सहकार्य करायचं आहे आणि शास्ती माफीचा लाभ उठवायचा आहे. धन्यवाद.